बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. पाचशे वर्षांहून अधिक काळ लोटल्यानंतर देशभरात या उत्सवानिमित्तानं दिवाळी साजरी केली जाते. त्यातच राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान राबविण्याचे आवाहन केले होते. याच पार्श्वभूमीवर स्थायी समितीचे माजी अध्यक्ष उद्धव निमसे यांनी आपल्या प्रभागातील मंदिरांची स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे.
अ, खरोखर खूप आनंदाचा दिवस आहे. येत्या बावीस तारखेला रामलल्ला अयोध्येमध्ये विराजमान होणार आहे आणि या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिरापासून आवाहन केलं की ह्या देशातले सर्व मंदिरं धुवून स्वच्छ करून आणि दिवाळी साजरी करायची. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही आमच्या परिसरातील मानूरगाव येथे हनुमान मंदिराची साफसफाई, त्याचप्रमाणे ह्या प्रभागातील अठरा मंदिरांची आज दिवसभरामध्ये स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे आणि सर्व मंदिर अ, स्वच्छ करून बावीस तारखेला अयोध्येकडे आम्ही रवाना होणार आहे. अ, आता सध्या तरी आमच्या दहा गाड्या या प्रभागातून अयोध्येला वीस तारखेला रवाना होणार आहे. आणि तत्पूर्वी आम्ही सर्व मंदिरं धुवून स्वच्छ करून प्रत्येक मंदिरामध्ये एलईडी स्क्रीन लावून आणि जे ग्रामस्थ येणार नाही अयोध्येला त्यांच्यासाठी अयोध्येचं सर्व या सर्व मंदिरांमध्ये हा उत्सव साजरा करणार आहे.
प्रभाग क्रमांक दोन मधील अनेक मंदिरांची स्वच्छता करण्यात आली असून याचा प्रारंभ नांदूर येथील श्री नीलकंठेश्वर महादेव मंदिरापासून करण्यात आली. बावीस जानेवारीला प्रभागातून शेकडो रामभक्त अयोध्येला जाणार असल्याचं उद्धव निमसे यांनी सांगितलंय. प्रतिनिधी उमेश आवणकर, Disha News, Nashik.